नमस्कार मित्रांनो, सोन्या 50-50 आदत केसरी मैदानामध्ये आपला रुस्तमे व सप्तहिंद केसरी नवम हिंद केसरी बकासूर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8वरती पळाला. मित्रांनो, गट क्रमांक 18 तास क्रमांक 8वरती बकासूरसोबत जे वासरू होतं ते कसल्याही प्रकारे मित्रांनो पळालेलं नाही, पूर्णपणे तासामध्ये ते वासरू जात होतं. तर मित्रांनो, या गटामध्ये बकासूरची हार झालेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच प्रेक्षकांची नाराजगी व्यक्त होत आहे की बकासूरसोबत असा एवढा लहान पायरा कसा करण्यात आला. मित्रांनो, ते वासरू फारच छोटं आहे, त्याला कसल्याही प्रकारे पळता येत नव्हतं. मित्रांनो, अनेक प्रेक्षकांची याविषयी नाराजगी व्यक्त होत आहे. बकासूरसारख्या एवढ्या नामांकित बैलासोबत एवढं लहान वासरू कसं घालण्यात आलं? तर मित्रांनो, हे नियोजन करताना लक्ष ठेवलं पाहिजे. एवढा मोठा बैल, एवढा नामांकित बैल आणि त्याच्यासोबत एवढं लहान वासरू अशा मैदानामध्ये कसं पळवण्यात आलं? चला असो मित्रांनो, हार हार असते, जीत जीत असते. पुढील मैदानात आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. आणि मित्रांनो, आपल्याला मोठा सोन्या 50-50 आणि बकासूरचा फेरा या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. तो फेरा मित्रांनो, गटाचे संपूर्ण गट पूर्ण झाल्यानंतर 75 गट आहेत. 75 गट पूर्ण झाल्यानंतर सेमीफायनलच्या चिठ्ठ्या काढायच्या वेळेस मधल्या वेळेस जो गॅप राहतो त्या मधल्या वेळेमध्ये बकासूर आणि मोठा सोन्या ही आपली आवडती जोडी 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada sharyat नाडघाताचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.